सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की राघव हा आता मंगेशची कॉलर पकडून घराच्या बाहेर आणतो आणि मंगेशला मारू लागतो. तर मंगेश म्हणतो की अहो तुमच्याच फायद्याचं आहे, तुम्ही माझं ऐकून तरी घ्या आणि मग मला पाहिजे तर हवं तितकं मारा. राघव म्हणतो काय बोलतोयस तू, सिंधूवर प्रेम आहे का तुझं, असे म्हणत आता राघव हा मंगेशच्या कानाखाली मारत असतो. तेव्हा मंगेश म्हणतो की माझं सिंधूवर प्रेम आहे पण सिंधूचं माझ्यावर प्रेम नाही, माझं ऐकून तरी घ्या. पण राघव काही ऐकायला तयारच नसतो. राघव काही ऐकायला तयारच नसतो आणि आता पुन्हा राघव मारू लागतो. तर लगेच मंगेश म्हणतो की सावी ही तुमची मुलगी आहे आणि ते ऐकून आता राघवला मोठा धक्का बसतो. मारण्यासाठी उगारलेला हात लगेचच राघवचा पाठीमागे जातो आणि मोठे डोळे करून राघव हा मंगेशकडे बघत म्हणतो की काय बोलतोयस तू, मूर्खासारखी बडबड करू नको, सिंधू ही कधीच आई होऊ शकत नाही. मंगेश म्हणतो की हवं तर तुम्ही चमत्कार समजा, पण सावी ही तुमचीच मुलगी आहे. तेव्हा आता राघवच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. मंगेश म्हणतो तुम्हाला विश्वास ठेवायचा असला तर ठेवा आणि मला सांगा ना, सावीचं वय किती आहे, तिचा वाढदिवस कधी असतो, सिंधू तुमचं घर सोडून कधी गेली, हे सर्व तुम्ही आठवा आणि अजून तुम्हाला किती पुरावे हवेत, असे आता मंगेश राघवला बोलतो. तर आता राघवच्या डोळ्यासमोर सिंधूचे बोलणे आठवते. जाते वेळेस सिंधूने राघवला सांगितलेले असते की मधुताई जर या घरात राहणार असतील तर मग मी या घरातून निघून जाईल आणि अंकुरला घेऊन सिंधू ही कसे घरातून निघून गेले आणि बसमधून जात असताना सिंधूचा अपघात होऊन आपण कसे सिंधूला शोधू लागलो, हे सर्व आता राघवच्या डोळ्यासमोर येते. ज्यावेळेस सिंधूला पकडून नेले होते त्यावेळेस आपण कसे सिंधूला सोडवले आणि पहिल्यांदा कसा आपण सिंधूचा चेहरा बघितला हे सर्व आता राघवला आठवतं. तर इकडे राघव आता ते सर्व आठवून मंगेशला म्हणतो की स्वतःला वाचवण्यासाठी तू खोटं बोलतोयस ना. तर मंगेश म्हणतो की अहो नाही, माझं ऐका, त्या दिवशी सिंधूने डी एन ए रिपोर्ट का जाळला तुम्हाला माहीत आहे का? कारण तिने तर जर तसं केलं नसतं तर त्याच दिवशी सगळ्यांना कळलं कळलं असतं सावी ही तुमची मुलगी आहे म्हणून. सत्य समजल्यानंतर तुम्ही सावीला सिंधूपासून दूर घेऊन जाल अशी तिला भीती वाटत होती, म्हणून तिने ते डी एन ए रिपोर्ट जाळले, असे आता मंगेश राघवला बोलतो. लगेच राघवला डी एन ए रिपोर्ट सिंधूने कसे जाळले हे आठवते. तर राघव विचार करतो की त्याच वेळेस पुरावा हा माझ्या समोर होता पण मी समजू कसं शकलो नाही. मंगेश म्हणतो की लहान मुलीचे सत्य एक्सेप्ट करायला तुम्हाला एवढा वेळ का लागतोय राघव? इकडे आता सावीने राघवला सांगितलेले असते की पोलीस काका, ज्या वेळेस मी माझे डोळे बंद करते त्यावेळेस मी माझे बाबा म्हणून कुणाला बघते माहीत आहे का? ते फक्त तुम्हालाच. ते सर्व आता राघवच्या डोळ्यासमोर येतं. राघव म्हणतो की इतकी सोपी आणि साधी गोष्ट माझ्या लक्षात कशी नाही आली. तेव्हा मंगेश म्हणतो की आता वेळ घालू नका, त्या दोघी आत्ता दहीगावला निघून जातील. आणि लगेच राघव त्याच्या गाडीतून दहीगावला जाणाऱ्या बस स्टँडवरती निघून जातो. आणि इकडे आता राजश्री बाहेर येते आणि मंगेशला बघत म्हणते की अरे राघव कुठे गेला? तर इकडे तेवढ्यातच मधुराणी ही मुंबईवरून त्याच वेळेस ही घरासमोर येते आणि मंगेशला बघताच मधुला मोठा धक्का बसतो. मधु म्हणते की मंगेश तू इथे कसा? तर आता काकूसुद्धा बाहेर आलेली असते. मधु म्हणते की पण या मंगेशला एवढं लागलं कसं? तेव्हा राजश्री म्हणते की राघवने त्याला मारलं. तर मधु म्हणते की राघव आता गाडी घेऊन जात होता, तो कुठे गेला मग? इकडे आता राघव नक्की कुठे गेला असेल आणि मंगेशला राघवने का मारले असेल असे प्रश्न आता मधुच्या डोक्यात येत असतात. तर इकडे आता सिंधू सावीला घेऊन आता बस स्टँडकडे जाऊ लागते. इकडे सावी म्हणते, आई मी मंगूला फोन केला होता, बराच वेळ झाला त्याने माझा फोन कट केला पण अजूनही त्याचा कॉलबॅक नाही आला. सिंधू म्हणते की जाऊ दे सावी, कदाचित त्यांना तुझे बाबाच व्हायचं नसेल. तेव्हा सावी म्हणते की का आई, पण मला ते खूप आवडतात ना. सिंधू म्हणते की त्यांना जर तुला मुलगी करायचं असते तर ते अगोदरच तुला हो म्हटले असते सावी. इकडे आता राघव त्याच्या गाडीतून सिंधू आणि सावीला बघत असतो. समोरच मुले खेळत असतात. तर राघव म्हणतो की तुम्ही एका आईला तिच्या मुलीसोबत जाताना बघितलं का? तर ते मुले नाही म्हणतात आणि पुन्हा राघव त्याची गाडी वळून आता सिंधूकडे येऊ लागतो. इकडे आता सिंधू सावीचं अंग चेक करते तेव्हा सावीचं अंग गरम लागतं. तर सिंधू लगेचच म्हणते की सावी तुझं अंग एवढं गरम का? तर सावी म्हणते की विनू मला कॉल बॅक करणार होता पण त्याने कॉल बॅक नाही केला. एवढ्यात दहीगावला जाणारी बस येते आणि कंडक्टर दहीगाव पाठक असे ओरडू लागतो आणि ते बोलणे सिंधू ऐकते. सिंधू म्हणते की चल सावी, आपली बस लागली वाटतं, मी तुला बसमध्ये औषध देते. आणि सिंधू सावीला घेऊन आता बसकडे येऊ लागते आणि राघव त्याच वेळेस गाडीतून तिथे आलेला असतो. तर आता राघव तिथे येताच राघव हा इकडे तिकडे बघतो आणि जाऊ लागतो, पण तेवढ्यात सावीने काढलेले राघवचे नाव त्या ड्रॉइंग पेपरवरती उडत उडत तो पेपर आता राघवजवळ येऊन पडतो आणि तो पेपर बघताच सावी आणि सिंधू इथेच कुठेतरी जवळ असल्याचे राघवला खात्री होते. तर आता सिंधू ही सावीला घेऊन बस समोर येते आणि सा सावी सिंधू दोघेही बसमध्ये चढणार. एवढ्यात पाठीमागून राघव तिथे येतो आणि सावीचे लक्ष राघवकडे जाते. पटकन सावी राघवला पोलीस काका अशी हाक मारते तर पळतच राघव सुद्धा सावीकडे येऊ लागतो आणि सावी सुद्धा राघवकडे. दोघेही एकमेकांसमोर येताच प्रेमाने सावी आता राघवला मिठी मारते. तर आता राघवच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि प्रेमाने राघव हा सावीला मिठी मारताच राघवच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागतात. आणि राघवला ज्यावेळी सत्कार समारंभात सावीने सांगितलेले असते की पोलीस काका विनू तुम्हाला आवडला म्हणून तुम्ही विनूला घरी घेऊन आलात, तर मला सुद्धा तुम्ही बाबा म्हणून आवडलात, तेव्हा तुम्ही बाबा म्हणून माझ्या घरी येताल का? हे सावीचे बोलणे आता राघवच्या डोळ्यासमोर येते आणि राघवच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात. त्यानंतर आता भानावर येत राघव हा सावीला घेऊन आपल्या गाडीकडे जाऊ लागतो. तर सिंधू ही राघव पाठीमागे येऊ लागते. सिंधू म्हणत असते की राघव तुम्ही माझ्या मुलीला सावीला कुठे घेऊन चाललात? तर लगेचच राघव हा सावीला गाडीमध्ये बसवतो. त्यानंतर आता सिंधू राघव समोर येताच राघव सिंधूला म्हणतो की सावी कुणाची मुलगी आहे? तर ते ऐकून सिंधूला मोठा धक्का बसतो आणि सिंधू विचार करते की बाप्पा हे काय होऊ राहिलंय. तर आता राघव सिंधूला म्हणतो की सांग सिंधू, सावी ही कुणाची मुलगी आहे?
उत्तर दे मला सिंधू. राघव म्हणतो की सिंधू, आज तुम्हाला इथे सर्व सांगणार आहे आणि मला या प्रश्नाचं उत्तर दे, असे मोठ्याने राघव आता सिंधूवरती ओरडतो. इकडे आता राघव सिंधूला म्हणतो की मला माझ्या प्रश्नाचं उत्तर हवं आहे, सावी माझी मुलगी आहे ना? तर लगेचच मोठ्याने रडतच सिंधू म्हणते की सावी तुमचीच मुलगी आहे. ते ऐकून राघवला मोठा धक्का बसतो आणि राघव सिंधूला म्हणतो की एवढी मोठी गोष्ट सिंधू तू माझ्यापासून लपून ठेवलीस का सिंधू, का? राघव म्हणतो की एवढी मोठी गोष्ट सिंधू तू माझ्यापासून का लपवलीस? तुझ्या इतकाच माझाही आपल्या बाळावरती हक्क होता ना सिंधू. तर राघव म्हणतो की तुला मला एकदाही सांगता नाही आलं का? सिंधू म्हणते मी जर तुम्हाला सांगितलं असतं तर तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला असतं का राघव? आणि सावीला ज्यावेळेस तुम्ही पहिल्यांदा बघितलं होतं त्यावेळेस तुमचे एक्सप्रेशन काय होते राघव? सारासार विचार न करता तुम्ही माझ्यावर संशय घेतला राघव. तर राघव म्हणतो की मी फक्त तुला विचारलं होतं सावीचा बाबा कोण आहे सिंधू. तुम्हाला हा प्रश्न पडला पण तुमचा माझ्यावरती विश्वासच नव्हता. तर राघव म्हणतो म्हणून तू एवढी मोठी चूक केली का सिंधू? सिंधू म्हणते की अगोदर तुम्ही मला माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या, इतक्या दिवस तुम्ही मला शोधायला का नाही आलात? तर राघव म्हणतो की कुठे शोधू मी तुला सिंधू, कारण ज्यावेळेस तुझा अपघात झाला होता त्यावेळेस तुझी डेड बॉडी मी स्वतः बघितली आणि राघवला पोलीस इन्स्पेक्टर शिंदेसोबत आपण कसे त्या बसमध्ये बसकडे आलो होतो आणि तिथे आपल्याला सिंधूची बॉडी आणि सिंधूची चादर हे सर्व कसे मिळाले हे आता राघवच्या डोळ्यासमोर येते आणि राघव तो सिंधूला सांगतो आणि ती चादर आता त्या बॉडीजवळ सापडताच इन्स्पेक्टर शिंदेने कसे ती सिंधू आहे हे राघवला सांगितले. तर आता इकडे सिंधू म्हणते की तुम्हाला कुणाचीही बॉडी मिळाली आणि सिंधू म्हणून तुम्ही तिच्यावर कसा विश्वास ठेवला? तेव्हा राघव म्हणतो कुणाची कशी बॉडी सिंधू? राघव म्हणतो की ती बॉडी एवढी डॅमेज झाली होती कुणालाही ओळखणं अशक्य होतं सिंधू, आणि त्या बॉडीजवळ सगळे पुरावे मॅच होत होते सिंधू, तुझी शाल, तुझे ते सर्व वस्तू. तू गेल्यावरती सिंधू माझी काय अवस्था झाली तुला माहीत आहे का? एवढं वर्ष मी कसं जगलो आणि कसे दिवस काढले हे माझं मला माहीत आहे सिंधू. ते ऐकून आता सिंधूच्या डोळ्यात सुद्धा पाणी आलेलं असतं. मरायची इच्छा होत होती माझी सिंधू, पण मी मरणही मला येत नव्हतं आणि त्यानंतर मी दारूसुद्धा प्यायला लागलो होतो. राघव म्हणतो की आणि तू काय केलं सिंधू, तुझ्या इगोमुळं तू माझ्याजवळून एवढी मोठी गोष्ट लपवली आणि तुला एकदासुद्धा घरी यावंसं वाटलं नाही का? आणि तुला एकदाही आपल्या मुलीबद्दल सांगावंसं वाटलं नाही का? असे राघव आता सिंधूला विचारत असतो. तर सिंधू फक्त रडत असते आणि राघवचे ते बोलणे ऐकून राघवकडे बघत असते. तेव्हा सिंधू म्हणते की एक बॉडी बघून मी जिवंत नाही हे जसं तुम्हाला वाटलं ना तसे इतके दिवस तुम्ही मला शोधायला का नाही आले म्हणून या आशेवरती मी जगत होते आणि तुम्ही मला शोधायला आले नाही म्हणून तुम्ही माझ्यावर प्रेमच करत नाही असेच मला वाटत होते आणि ते तोच विचार आणून मी आता जगत असल्याचे आता रडतच सिंधू राघवला बोलते.
सिंधू म्हणते की तुमचा जसा गैरसमज झाला होता तसाच माझाही झाला होता. राघव म्हणतो तरीसुद्धा तू आमच्या घरी आली आणि तुला सत्य सांगावंसे वाटले नाही का? तुझ्यापेक्षा कितीतरी पटीने तो मंगेश चांगला आहे सिंधू, असे आता राघव सिंधूला बोलतो. त्याला तरी सावीच्या भावना कळल्या आणि त्याच्याकडून सावीचं दुःख बघवलं नाही. राघव म्हणतो की आज तो होता म्हणून मला सत्य कळलं सिंधू, आणि तुला माहीत आहे का तुझ्यापेक्षा मंगेशला सावीची जास्त काळजी आहे सिंधू. राघव म्हणतो की सिंधू, तुला तुझ्या नवऱ्याचं मन कधी ओळखता आलंच नाही आणि ना कधी तुला तुझ्या मुलीच्या भावना जाणून घ्याव्याशा वाटल्या. एक बायको म्हणून तर सोड, पण तू कधी चांगली आई होऊ शकली नाही, असे राघव सिंधूला बोलतो. तर लगेच सिंधू म्हणते की तुमच्या मनात एक आणि तुम्ही बोलतात एक. तर राघव म्हणतो काय बोललो मी आणि काय वागलो मी? तर सिंधू म्हणते की तुमच्या मनात फक्त मधुताईंवरतीच प्रेम होतं, बरोबर ना राघव? ज्या वेळेस मी घर सोडून गेले त्यानंतर तुम्ही ज्या मधुताईंमुळे मी घर सोडून गेले होते ना त्याच मधुताईसोबत लग्न केलं, बरोबर ना राघव? आपण एवढ्या दिवस एकत्र राहत होतो म्हणून तुमच्या मनात माझ्याबद्दल फक्त आपुलकी होती एवढंच ना, असे आता सिंधू राघवला सांगते. पण तुमचं खरं प्रेम मधुताईंवरच होतं आणि आत्ताही तुम्हाला सावीबद्दल खरं प्रेम वाटतंय, पण मधुताईसाठी तुम्ही तिलाही सोडू शकता, म्हणून मी सावीला तुमच्यापासून ती तुमची मुलगी असल्याचे लपवली, असे आता सिंधू राघवला बोलते. इकडे आता घरात सर्वजण सर्व रत्नपारखी राघव येण्याची वाट बघत असतात. तेवढ्यात विनू हा रत्नाकरला म्हणतो की बाबांनी मला प्रॉमिस केलं होतं की ते सावीला मुलगी म्हणून घरी घेऊन येतील, तेव्हा नक्कीच बाबा हे सावीला आणायला गेले असतील. ते ऐकून आता मधू आणि काकूला मोठा धक्का बसतो. तेवढ्या तिकडे सावी ही राघवला म्हणते की तुम्हीच माझे बाबा आहात ना? तर राघव म्हणतो की हो, आणि आता आपल्याला आपल्या घरी जायचंय. तेव्हा सिंधू राघवला म्हणते की तुम्ही तिला कुठेही घेऊन जाऊ शकत नाही. तर राघव म्हणतो की मी तिला तिच्या हक्काच्या घरी घेऊन चाललोय सिंधू. आणि लगेच राघव हा सावीला त्याच्या गाडीत बसवतो आणि त्याच्या गाडी चालू करून आता राघव सावीला घेऊन जात असतो. तर सिंधू रडतच राघवच्या गाडी पाठीमागे पळत असते आणि सावी असे म्हणत असते. तेव्हा आता राघव हा सावीला अखेर तिच्या हक्काच्या घरी घेऊन जात असतो आणि सिंधू सुद्धा आता राघवच्या गाडीकडे बघत असते. तेव्हा आता सिंधू सुद्धा राघवच्या घरी येऊन कसा राघव सिंधू आणि सावीचा स्वीकार करतो आणि मधूच्या नाकावर टिचून राघव सिंधू पुन्हा कसे एकत्र येतात हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.